धाराशिव शहरामध्ये आज अवकाळी पाऊस झालेला आहे. अवकाळी पावसाने आपण चित्र पाहू शकता, आज सर्वत्र जागोजागी खड्डे खोलगे चिखलमय धाराशिव झालेलं आहे. त्यामुळे धाराशिव शहरामध्ये आता कोणी नेता उरलाय का नाही असे जनता प्रश्न विचारू लागलेली आहे. आपण आता जनतेलाच विचारूया की आपण नेमकं
पहिल्याच पावसामध्ये पहिल्याच पावसामध्ये शहराची ही अवस्था झालेली आहे. आपण जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आहोत. ह्याच ठिकाणी अशी जर परिस्थिती असेल तर आपण विचार न केलेला बरा शहरातली काय परिस्थिती असेल. मागील दोन वर्षापासून जिल्ह्यामध्ये प्रशासक लागू आहे, त्यामुळे या प्रशासनावरती कुणाचंही नियंत्रण नसल्यामुळं त्यामुळे त्यामुळे शहराची ही अवस्था झाली आहे. याकडे सत्ताधारी आणि विरोधक कोणाचंही लक्ष नाही. या सर्वांच्या दुर्लक्षामुळे शहर आता सध्या चिखलमय झालेलं आहे.
आपण पाहू शकता इथं नागरिक आता जिल्हाधिकारी कार्यालयातच पोहोचलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाची ही जर अवस्था असेल तर लोकप्रतिनिधी आणि स्थानिक जनता काय म्हणते याकडे आपण आता लक्ष वेधणार आहोत. मी सुधीर पवार, धाराशिव.